दिवाळी नंतरचे पर्यटन. दिवाळी संपली की त्वरित 2-3 दिवस कुठेतरी ट्रिपला जायचे असा जणू एक अलिखित नियमच आहे. काही जण अतिशय स्मार्ट असल्यामुळे ते दिवाळीच्या आधीच फिरून येतात. इतर मात्र लक्ष्मीपूजन झाले की दुसऱ्या दिवशी लगेच गाडीचा स्टार्टर मारतात. हाती केवळ 4-5च दिवस असल्यामुळे जवळचे ठिकाण निवडले जाते. बायकोला ड्रायव्हिंग येत असेल तर गॉगल घालून ती स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसते. उगीचच सनरूफ सेट करण्याची स्टाईल मारते. बायको गाडी चालवत असल्यामुळे ती म्हणेल तिथेच नवरोबांना न्याहारी करून घ्यावी लागते. मुलांना अर्थातच मॅकडी वगैरेचाच नाश्ता आजकाल लागतो. गाडीमध्ये पेट्रोल भरायचे आहे असे वाक्य उच्चारताच तुला आधी पेट्रोल भरून घेता येत नाही का असा डायलॉग या दरम्यान नवरोबांना ऐकावा लागतो. टोल नाक्याच्या गर्दीवरून हल्ली लोक नुसते फिरायला जातात, नुसती गर्दी करतात अशी इतर लोकांना नावे ठेवली जातात. इच्छित स्थळे म्हणजे बहुधा कोकण, एखादे थंड हवेचे ठिकाण, देवस्थान निवडलेले असते. तेथील हॉटेलमध्ये सीझन चालू असल्यामुळे बुकिंग फुल तर असतेच आणि सर्व्हिसच्या नावाने बोंबाबोंब असते. अर्थात तरीही रूम आधीच बुक केलेली असल्यामुळे कुटुंब विसावते. मात्र इथून व्ह्यू चांगला नाही अशी तक्रार मात्र असतेच. नेमकी आपल्याच रूममध्ये वायफायची रेंज नसते. हॉटेलमध्ये स्विमिंग पूल असल्यास तिथेही हौशी लोकांचे गर्दीमुळे एकमेकांना लाथा मारत स्विमिंग चालू असते. बीचवर गेल्यास विविध नमुने पाहायला मिळतात. जिथे तिथे फोटोग्राफीचे, सेल्फीचे फॅड दिसते. जोडीचे फोटो, लहान मुलांचे फोटो, गोळ्यासारखा सूर्य हातात घेतानाचे फोटो अशी मजा मजा असते. समुद्रकिनारी निसर्गाच्या सहवासात राहून शांतपणे सूर्यास्ताचे दर्शन घेताना कोणीही दिसत नाही. पर्यटनाला एखादा शिक्षकांचा, एखाद्या संस्थेतल्या, कंपनीत काम करणाऱ्या मित्रांचा ग्रुप आलेला असतो. त्यांनी हळूच कोपऱ्यात कार्यक्रम सुरू केलेला असतो. ही मंडळी कुटुंबासहित न आल्यामुळे अक्षरशः उधळलेल्या वारूप्रमाणे फिरत असतात. काही जणांना सकाळी डॉल्फिन बघण्यासाठी समुद्रात फिरवून आणले जाते. दिसणारे मोठे मासे हे डॉल्फिन आहेत अशी समजूत करून घेऊन लोकही खुश होतात. तर उगीचच सकाळी मॉर्निंग वॉकला समुद्रकिनारी जाणाऱ्यांच्या मागे समुद्रावरची कुत्री लागतात. हॉटेलमधील काही जणं साईट सीईंगसाठी म्हणून ठराविक ठिकाणी व हॉटेलवाल्यांनी सांगितलेल्या पॉईंट्सवर जातात. तिथेही ही गर्दी असते. एखादे देऊळ असते. निसर्गाच्या सहवासात देवळातील देवाचे दर्शन घेण्यापेक्षा तिथेही फोटो काढण्यातच लोकांना जास्त इंटरेस्ट असतो. सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छ राहणे हा आपला राष्ट्रीय कार्यक्रम असल्यामुळे समुद्रकिनारा असो वा देऊळ असो, कोठेही चांगल्या दर्जाची स्वच्छतागृहे नसतात आणि जी असतात ती लोकांनी अत्यंत घाण केलेली असतात.
स्वच्छ भारताच्या नावाने बोटे मोडत हॉटेलवर खाण्यासाठी आपण परत येतो. हॉटेलमधल्या वेटरला मराठी येत नाही. रिसॉर्टमधल्या अन्नाचा दर्जा हा दर्जाहीन असतो. बऱ्याचदा अशा ठिकाणी लोकं उगीचच भाकरी, उकडीचे मोदक असे काहीतरी सांगून स्वतःचाच पचका करून घेतात. अमुक एका ठिकाणी मासे, चुलीवरचे आणि साजूक तुपातले मटण अशी ख्याती झालेली असल्यास तेथे तोबा गर्दी असते. रिसॉर्टमधील बहुतेक रेस्टॉरंटमध्ये गोंधळ असतो. सकाळी सकाळी एकाच वेळी बफे ब्रेकफास्टसाठी रांग लागते. त्यात लहान मुलांना ब्रेड, जाम द्यायची आयांना हौस असते. सकाळी सकाळी ज्यूस, चहा, कॉफी, इडली, डोसे, वडा, उपीट, पोहे, मिसळ, ऑमलेट असा महिनाभराचा नाश्ता लोक एकाच वेळी करून घेतात. पर्यटनाला गेल्यावर निसर्गाचा व शांततेचा आनंद घ्यावा असे फार कमी जणांना वाटते. चित्रविचित्र प्रकारचे रील्स करणे यातच स्वर्ग सुख मानले जाते. या रील्समध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. कपलचे, लहान मुलांचे, विनोदी, समुद्रावरचे, हॉटेलमधले वगैरे वगैरे. सगळाच हास्यास्पद प्रकार. रील्समध्ये जी गाणी लावली जातात त्यामध्ये बऱ्यापैकी अरिजित सिंग नामक गायक विव्हळत असतो. असो, ज्याची त्याची आवड. त्या पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांचे कपडे हा स्वतंत्र PhDचा विषय होऊ शकतो. कपडे हे तर तोकडेच असावेत असा एक नियम आहे. त्यातही काही उपनियम आहेत. पुरुषांनी टी-शर्ट बरमुड्यामध्ये खोचून खाली स्पोर्ट्स शूज घालावेत. त्यात आपले पॅकेज दिसले पाहिजे अशी भावना असते. लठ्ठ बायकांनी शॉर्ट्स घालाव्यात. पोट सुटलेल्यांनी पोट कितीही सुटले असले तरीही शॉर्ट टॉप घालावा वगैरे वगैरे. आपल्याला शोभेल असे कपडे घालावेत यापेक्षा बघणाऱ्याला किळस येईल याची दक्षता जास्त घेतली जाते. कुटुंब विमानाने प्रवास करणार असेल तर अजूनच रंगत येते. गावातल्या जत्रेपेक्षा जास्त गर्दी विमानतळावर असते. वडापच्या जीपमध्ये बसावी तशी माणसं विमानात बसवलेली असतात. एकाच वेळी सगळ्यांनाच वॉशरूमला जायचे असते आणि तिथेही रांगच असते. बिझनेस क्लासमधला आपल्याकडे हे येडं कुठलं आलंय अशा नजरेने पाहत असतो. विमानांमधून उतरताना तेथील हवाई सुंदरी आपल्या पुढच्या आणि मागच्या प्रवाशाला "Thank you sir, thank you madam" म्हणते. तिने तसे आपल्यालाही म्हणावे अशा आशाळभूत नजरेने आपण तिच्याकडे पाहतो. पण इतक्यातच "This way sir" असा आवाज ऐकू येतो. असो. पर्यटनामध्ये जंगल सफारी हाही एक प्रसिद्ध ट्रेंड आहे. व्याघ्र पर्यटनाच्या नावाखाली वन्य प्राण्यांच्या जीवनशैलीशी आपण छेडछाड करतो हे कोणाच्याही गावी नसते. दिवाळीनंतर देवदर्शनाच्या ठिकाणी जाणे म्हणजे तासनतास रांगेत उभे राहणे. गड किल्ल्यांवर सुद्धा मुंगीला पाय ठेवायला जागा मिळणार नाही इतकी गर्दी असते. काही कारणामुळे दिवाळी साजरी होणार नसल्यास कुटुंब पूर्ण दिवाळीभर ट्रिपला जाते यासारखा विनोद नाही. पूर्वी ऐन दिवाळीत महाबळेश्वरसारख्या ठिकाणी जाणे प्रतिष्ठेचे लक्षण असे. आजकाल लक्ष्मीपूजन करून निघतात.
पर्यटन म्हणजे लहान मुलांच्या हातात मोबाईल व टीनेजर्सच्या चेहऱ्यावर मगरुरी, नवऱ्याच्या चेहऱ्यावर पॅकेजचा ताठ व बायकोकडे अहंभाव, सोबत आणलेल्या विनाजोडीदार पालकाच्या चेहऱ्यावर असहाय्यता असे चित्र असते. कोणीही कोणाशीही कोणत्याही प्रकारचा संवाद साधण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. दिवाळीसारखा सण साजरा केल्यानंतर कुटुंबाशी संवाद साधत हसत खेळत राहावे, नातेवाईकांशी गप्पा माराव्यात, दिवाळी अंक वाचावेत, कला जोपासावी, सुट्टीचा सदुपयोग करावा असे कोणालाही वाटत नाही. ट्रिपला न गेल्यास आकाश कोसळते असे वाटत असल्यामुळे सुट्टी आहे तर मजा करून घेऊ असे म्हणत लोक फिरून येतात. फिरायला गेल्यावरही निसर्ग सौंदर्य न्याहाळावे, शरद ऋतूतील चांदणे पाहावे, समुद्राची गाज ऐकत मन शांत व्हावे, गडकिल्ल्यांवर इतिहास जागवावा असे पर्यटन दूरच. सर्वत्र गोंगाट, कोलाहल, पैशाची उधळपट्टी आणि अहंभावात डुबलेले पर्यटन. अशा तऱ्हेने तथाकथित पर्यटन करून परत येताना जसजसा शहराजवळचा टोल नाका क्रॉस होतो तसतसा उत्साह मावळून शाळा, ऑफिस, ले ऑफ यांची चर्चा सुरू होते. घरी येताच स्विगी झोमॅटोवरून मागवलेले खाऊन अथवा खिचडीवरच भागवून ट्रिपचा समारोप होतो. अर्थात त्याआधी सोशल मीडियावर टाकलेल्या पर्यटनाच्या पोस्टींचा आढावा घेतलेलाच असतो. धन्यवाद.
मित्रांनो, श्री राहुल गोडबोले यांनी लिहिलेला दिवाळी नंतरचे पर्यटन हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीचा आणि बहुधा प्रत्येक घरात येणारा अनुभव आपल्याला नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि अजून जर KalaManch - kiran yeolekar या आपल्याच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.